अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? कथोरे साहेब आगे बढ़ो! कथोरे साहेब आगे बढ़ो!
भरघोस मताने निवडून येतीलच आणि आमची सर्वांची इच्छा आहे की साहेब मंत्रिमंडळात गेलेच पाहिजेत आणि जातीलच, हा आमचा सर्वांचा विश्वास आहे.
कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही प्रचार करताय सध्या?
साहेबांचं काय काम घेऊन जातं?
साहेबांनी आम्हाला महिलांसाठी खूप काही योजना राबवल्या आहेत. पहिले म्हणजे जलजीवन जी दिलेली आहे त्याच्यावरून महिलांचा डोक्यावरचा हंडा खाली उतरलेला आहे. तसेच बहीण लाडकी योजनेतून प्रत्येक महिलेला 1500 रुपये आणि सर्वात मोठी साहेबांनी त्र्यंबकेश्वरला सर्व महिलांना श्रावण महिन्यात नेले. 65,000 महिला तालुक्यातून त्र्यंबकला गेल्या आणि त्र्यंबक 12 ज्योतिर्लिंगाचा आशीर्वादाने साहेबांच्या पाठीशी आहे. तसेच आम्हा सर्व महिलांचा आशीर्वाद साहेबांच्या पाठीशी आहे. सर्व बहिणी साहेबांना कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करत आहेत आणि प्रत्येक घरोघरात जाऊन महिलेला पटवून देत आहेत की साहेबांनी आपल्याला कशा प्रकारे योजना दिल्या, आपल्या डोक्यावरचा हंडा कसा उतरवला, तसेच अन्नपूर्णा योजना, अशा अनेक योजना साहेबांनी आपल्यासाठी राबवल्या आहेत आणि त्यासाठी आपण साहेबांना निवडून द्यायचे यासाठी प्रयत्न करत आहे सर्व.
ओके. दुसरं कोण बोलतो?
कथोरे साहेबांना शिरवली जिल्हा परिषद गटातून सर्वात जास्त लीड असणार आहे. त्याचबरोबर कथोरे साहेबांनी मोठमोठे योजना राबवल्या, तसेच साहेबांना सर्वाधिक मतांनी लीड देण्यासाठी सर्वच कार्यकर्ते ताकदीने काम करत आहेत आणि साहेब 100% विजयी होणार आहेत यात तीळ मात्र शंका नाही. विरोधकांना आत्ता कोणताही मुद्दा राहिलेला नाही आहे. प्रयत्न त्यांनी सगळे करून झालेले आहेत आणि 23 तारखेला कथोरे साहेब पाचव्यांदा आमदार झालेले असणार यात शंका नाही.